नमस्कार, Mangal Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मुलांना आवडेल असा पदार्थ म्हणजे बर्फाचा गोळा, जो आपण बाजारात जातो, मार्केटमध्ये जातो किंवा चौपाटीवर जातो आणि त्यावेळेला खातात मुलं, पण आपल्याला हायजेनिक न असेलच असं सांगता येत नाही, म्हणून हा आपण घरी बनवतोय. अतिशय सोपा आहे, पटकन होणारा आहे आणि तुम्हाला मुलांना आणि सगळ्यात मोठ्यांनाही आवडणारा असा आहे. तर बघूया आपण त्याच्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर अजून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर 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 सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील. माझ्या रेसिपींना लाईक पण द्या, त्यांना शेअर पण जरूर करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर बनवूया आपण आता बर्फाचा गोळा. बर्फाचा गोळा बनवण्यासाठी आपल्याला हवे आईस क्यूब. आपण घरातले जे I ice cube असतात तेच वापरायचे आहे आणि ते घेतलेत आपण. आपल्याला जेवढा क बर्फा का बर्फाचा गोळा बनवायचा आहे तेवढा आपण घेऊ शकतो. रोज सिरप घेतलेला आहे मी दोन टेबलस्पून. मँगो पल्प आहे हा मँगो सिरप दोन टेबलस्पून आणि खस सिरप आहे दोन टेबलस्पून. ग्लास घेतलेला आहे हा, आपल्याला गोळा बनवण्यासाठी ग्लास लागेल, तो ग्लास घेतला आहे मी, स्टीलच्या ग्लासात करणार आहे. काड्या हव्यात आपल्याला बर्फाचा गोळा बनवण्यासाठी. आणि चला तर आपण बनवूया. तर त्याच्यासाठी मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आईस क्यूब टाकायचे आहेत आपल्याला आणि ते आपण बारीक करून घेणार आहोत, ग्राइंड करून घेणार आहोत, त्याचा चुरा होईल. मग आपण मिक्सरमध्ये बर्फ तयार करून घेतलेला आहे आपण, चांगला क्रश झाला आहे तो तो आता मी ग्लासामध्ये टाकणार आहे. बर्फ टाकून घेऊया आपण ग्लासामध्ये. जरा पटापटा करायचं आहे आपल्याला हे. त्यात ही काडी टाकणार आहे मी. काडी टाकल्यावर याला आपण दाबून घ्यायचं आहे. बर्फाचा गोळा आपण काढूया. मस्त तयार झाला आपला गोळा. याला आपण छान रंग घालूया. पहिला आपला, नंतर हिरवा रंग पहिला आपण पहिला आपण घातला आहे मी आणि हा तयार आहे आपला बर्फाचा गोळा. अतिशय तीन रंगांमध्ये आपला तयार झाला आहे. तयार आहे आपला बर्फाचा गोळा, अतिशय सुंदर झालेला आहे. त्याला आपण घरातले रंग आहेत, म्हणजे खाण्यातले पदार्थ आहेत, आपले ज्युसेस आहेत, त्यांनी आपण रंग दिलेला असल्याकारणाने अतिशय हायजिनिक झालेला आहे आणि तेवढाच चविष्ट आहे. नक्की करून बघा, सोपा आहे बनवायला, त्यामुळे तुम्हाला नक्की बन घरी बनवता येईल आणि मुलांनाही तेवढं आवडेल. नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. असाच सपोर्ट करत राहा. आणि पुन्हा एकदा जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूचं जे बेल आयकन आहे त्याला हिट केलात तुम्ही तर तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. त्यांना माझ्या रेसिपींना लाईक पण द्या, त्यांना शेअर पण जरूर करा. असाच सपोर्ट करत राहा. आणि हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.